नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 जुलै 2024 रोजी जी CTET परीक्षा होणार आहे, या CTET परीक्षेच्या संदर्भानं नेमकी काय असते CTET परीक्षा, तिचं महत्त्व काय आहे, या परीक्षेसाठी पात्रता काय असते, अभ्यासक्रम, परीक्षेचं माध्यम, परीक्षेचं स्वरूप कसं असतं, पासिंग क्रायटेरिया काय आहे, म्हणजे पास होण्यासाठी किती मार्क्स घ्यावे लागतील, ऑनलाईन असते की ऑफलाईन, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, त्याचबरोबर पुस्तके कोणती वाचायची आहेत, स्टडी मटेरियल, वेबसाईट ऑफिशियल या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. ज्या काही CTET परीक्षेबद्दल तुमच्या मनामध्ये संभ्रम समस्या आहेत या निश्चितपणे हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर त्या दूर होतील आणि जे आपले मित्र तयारी करतात त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्याच्या देखील ज्या काही संभ्रम आहेत ते दूर निश्चित होतील. सर्वप्रथम आपल्याला हे माहीत पाहिजे आहे की CTET परीक्षेचं नेमकं महत्त्व काय आहे. आता बघा, ही एक पात्रता परीक्षा आहे. राज्यामध्ये, विविध राज्यांमध्ये, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये TET परीक्षा पास असावी लागते, तसं जर तुम्ही CTET परीक्षा पास असाल तर TET परीक्षा पास असण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर पवित्र पोर्टल थ्रू तुम्ही जी काही अभियोग्यता परीक्षा आहे ती CTET परीक्षा पास असल्यानंतर ती परीक्षा तुम्ही देऊ शकता. थोडक्यामध्ये टेटला ऑर CTET आहे. दुसरं एक्स्ट्रा महत्त्व काय आहे, जर तुम्ही CTET pass असाल किंवा तुम्ही त्याला CTET पण म्हणतो आपण, CTET म्हणून साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये, जर तुम्ही CTET pass असाल तर TET plus ज्या काही शासनाच्या, केंद्र शासनाच्या नवोदय विद्यालय आहे तिथं तुम्ही पात्र आहात शिक्षक होण्यासाठी. त्याचबरोबर KVS आहेत, KVS विद्यालय आहेत, तिथं तुम्ही पात्र आहेत. त्याचबरोबर ज्या काही केंद्रशासित प्रदेशातल्या स्कूल्स आहेत तिथंसुद्धा तुम्ही CTET परीक्षा झाल्यावर पात्र होता. थोडक्यात राज्य शासनाच्या सर्व अध्यापनाच्या स्कूल आणि केंद्र शासनाच्या देखील विविध जे काही प्रोग्रॅमनं स्थापन झालेल्या स्कूल्स आहेत तिथंसुद्धा तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र असता. त्यानंतर आता जर आपण एक स्वरूप समजून घेतलं परीक्षेचं तर आपल्याला लक्षात येतं की दोन पेपर आहेत. बघा, पेपर पहिला वर्ग पहिली ते पाचवीसाठी शिक्षक होण्यासाठी आणि पेपर दुसरा वर्ग सहावी ते आठवीसाठी शिक्षक होण्यासाठी. आता अलीकडे येणाऱ्या काळामध्ये NP 2020 आपण स्वीकारलं आणि मागच्याच 2 महिन्यापासून चर्चा पण सुरू झाली आहे की वर्ग 9वी ते 12वीसाठी सुद्धा CTET घेण्याच्या तयारीत आहे CBSE, परंतु या जाहिरातीमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आलेला नाही. म्हणून सध्या तरी वर्ग पहिली ते पाचवीसाठी पहिला पेपर आणि वर्ग सहावी ते आठवीसाठी दुसरा पेपर आहे. ज्यावेळेस नवीन अपडेट येतील त्यावेळेस आपण नवीन व्हिडिओ बनवू. या वर्षी जी म्हणजे 7 जुलैला जी एक्झाम होणार आहे ती मात्र या दोन पेपरच्या म्हणजे वर्ग पहिली ते आठवीच्या संदर्भात होणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बाब काय आहे बघा, परीक्षेचं माध्यम हे इंग्रजी आणि हिंदी असतं. आता बऱ्याच मुलांच्या मनामध्ये गोंधळ असतो आणि न्यूजपेपरला बी येतात बातम्या की 20 भाषेमध्ये CTET परीक्षा होईल. पण याचा अर्थ असा आहे की फक्त तुम्हाला जी भाषा निवड करायची आहे, भाषा 1 आणि 2 याच जे काही प्रश्न आहेत ते त्या भाषेमध्ये येतील. म्हणजे मूळ जो पेपर आहे 90 मार्कचा तो तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजीमध्येच असेल. फक्त जी तुम्ही भाषा निवडली आहे, भाषा 1 समजा तुम्ही निवडली आहे मराठी, तर फक्त मराठीचेच प्रश्न 30 प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये असतील. तुम्ही भाषा निवडली आहे हिंदी, तर हिंदीचेच फक्त 30 प्रश्न तुम्हाला हिंदीमध्ये असतील. तुम्ही भाषा निवडली आहे इंग्रजी, तुम्ही भाषा निवडली आहे कन्नड, तुम्ही भाषा निवडली आहे उर्दू, तर त्या भाषेचे प्रश्न त्या भाषेमध्ये असतील. जसं आपण पुढं लिहिलं आहे की भाषा घटकाचे पेपर मात्र त्याच संबंधित भाषेत होतील. म्हणजे फक्त जी भाषा तुम्ही निवड केली तेवढेच 30 प्रश्न त्या भाषेमधून तुम्हाला विचारले जातील. बाकी जो पेपर आहे म्हणजे परिसर अभ्यास असेल, CDP असेल किंवा मॅथमॅटिक्स असेल, म्हणजे फर्स्ट पेपरच्या संदर्भात आपण बोलतोय, सायन्स असेल, हे तुम्हाला हिंदी किंवा इंग्रजीच्या माध्यमातून विचारल्या जाईल. त्यानंतर नो निगेटिव्ह मार्किंग आहे, चुकीच्या उत्तराला गुण कमी केले जात नाहीत, म्हणून तुम्ही पूर्णच्या पूर्ण पेपर सोडवणं अपेक्षित आहे, कारण इथे तुम्हाला मार्क चुकले तरी कमी केले जाणार नाहीत. ऑफिशियल वेबसाईट आहे बघा ctet.nic.in. तुम्हाला या वेबसाईटवर ओल्ड क्वेश्चन पेपर मिळतील, आन्सर शीट मिळतील. त्याचबरोबर CTETच्या संदर्भानं जे काही अपडेट्स आहेत, जसं जाहिरातीचं PDF मिळेल आणि सिलेबस वगैरे सर्व इत्यंभूत माहितीसाठी तुम्ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे CTET परीक्षेची ती तुम्ही ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन पूर्ण या परीक्षेची इत्यंभूत माहिती मिळवू शकता. तसं जाहिरातीचं PDF आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महाटेट एक्झाम या चॅनलवर सुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तिथंसुद्धा तुम्ही जाऊन हे PDF वाचा. ही सर्व माहितीसुद्धा PDFमध्ये त्यांनी आपल्याला सविस्तरपणे अगदी दिलेली आहे.
परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं होते, म्हणजे जसं तुमच्या हातात हार्ड कॉपी असते पेपरची आणि तुम्हाला ती सोडायची असते. मागे 2 वर्ष परीक्षा ऑनलाईन झाली CTETची, परंतु परत एकदा ती ऑफलाईन पद्धतीनं घेण्याचा विचार CBSEनं केला आहे आणि मागच्या वर्षापासनं परत एकदा ती ऑफलाईन पद्धतीनेच होते. पात्रता काय आहे? ज्या विद्यार्थ्यांचं D.Ed B.Ed पूर्ण झालेलं आहे असे विद्यार्थी पात्र आहेत. त्याचबरोबर जे विद्यार्थी D.Ed B.Edला ॲपियर आहेत हे सुद्धा विद्यार्थी पास आहेत. मग तो D.Edचा पहिला वर्ष असो किंवा दुसऱ्या वर्षाला असो, B.Edचं पहिलं असो किंवा दुसऱ्या वर्षाला असो, ते सर्व विद्यार्थी CTETसाठी पात्र आहेत. त्यानंतर आता समजून घेऊया आपण जो वर्ग पहिली ते पाचवीसाठी जो पेपर आहे तो आहे पेपर पहिला, CTET paper पहिला. त्याचा जर आपण अभ्यासक्रम पाहिला त्याच्यामध्ये मुख्य विषय, तर मुख्य विषय आहे तर 5, 2 तास 30 मिनिटे वेळ आहे. एकूण प्रश्नसंख्या असणार आहे 150. त्याच्यामध्ये जर आपण डिटेलमध्ये बघितलं तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा एक विषय आहे. हे 30 गुणांसाठी तुम्हाला हा विषय आहे. पहिल्या पेपरला सर्व विषय कंपल्सरी आहेत. 30 गुणांसाठी हा विषय आहे, 30 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. त्यानंतर गणित हा एक विषय आहे, 30 गुणांसाठी हा विषय आहे, 30 प्रश्न तुम्हाला विचारले जातील. यामध्ये थोडंसं लक्षात ठेवायचं आहे की गणिताचा जर आपण विचार केला तर या 30 गुणांपैकी किंवा या 30 प्रश्नांपैकी गणिताचे जे 15 प्रश्न असणार आहेत हे 15 प्रश्न कंटेंटवर आधारित असणार आहेत. म्हणजे तुम्हाला गणित विचारले जातील डायरेक्ट, घातांक, संख्या, अपूर्णांक, भूमितीचे काही घनफळ, पृष्ठफळ यावर आधारित तुम्हाला 15 प्रश्न विचारले जातात. आणि 15 प्रश्न जे आहेत हे मेथडॉलॉजीवर आधारित 15 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. अर्थात गणिताचा शिक्षक, गणिताच्या शिक्षकाची वैशिष्ट्य, गणित अध्यापन कसं करावं, गणित अध्यापनाच्या पद्धती कोणत्या आहेत या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारले असतात 15, आणि 15 प्रश्न हे गणिताचे प्रॉपर विचारलेले असतात. असे 30 प्रश्नांचं तुम्हाला मॅथमॅटिक्स विचारलेलं असतं. म्हणून विद्यार्थ्यांनी TETचा म्हणजे महाराष्ट्रातल्या TETचा अभ्यास करताना आणि केंद्राच्या CTETचा अभ्यास करताना थोडासा अभ्यासक्रम लक्षात घ्यायचा आहे, सिलेबस लक्षात घ्यायचा आहे आणि पॅटर्न पण स्वरूप लक्षात घ्या. इथं बघा आपल्याला TET पूर्णच्या पूर्ण साधारणपणे तुम्हाला महाराष्ट्रातली TET गणितं विचारते, मात्र CTET तुम्हाला 15च गणितं विचारते आणि 15 मेथडॉलॉजीचे क्वेश्चन विचारते. त्यानंतर पर्यावरण अभ्यास 30 प्रश्न विचारतास 30 गुणांसाठी. यामध्ये जर तुम्ही पहिली, दुसरी, तिसरीचे जर NCERT वाचू शकले तर पर्यावरणाचे प्रश्न ते त्याच्यामधूनच क्रिएट केलेले असतात. भाषा एक, आता सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की भाषा निवड कशी करायची, तुम्ही भाषा एक कोणतीही निवडा, समजा जनरली महाराष्ट्रातले विद्यार्थी भाषा निवडतील समजा मराठी, आपण उदाहरणादाखल घ्यायलो, तुम्ही त्या 20 भाषेपैकी कोणतीही भाषा निवडू शकता, काही अडचण येत नाही. परंतु आपल्याला विचार करून भाषा निवडायची ना, आपल्याला जी भाषा चांगली येते तिचा आपण निवड करायची. जसं मराठी भाषा जर आपण निवडली तर मराठी भाषेमध्ये तुम्हाला 30 प्रश्न विचारले जातील 30 गुणांसाठी. यामध्ये जर आपण विचार केला तर 15 प्रश्न जे आहेत या मराठी भाषेवर विचारण्यात येणारे भाषा 1मध्ये, हे 15 प्रश्न तुम्हाला उतारा आणि कवितेवर आधारित विचारतात, म्हणजे कॉम्प्रिहेन्शनवर आधारित विचारतात आणि त्यामध्येच 1-2 मार्काचं व्याकरण पण टाकतात. म्हणजे समजा उतारा विचारला तुम्हाला, एक उतारा विचारला 8 मार्कसाठी, तर त्या 8 पैकी 5 प्रॉपर उतार्यावर आणि त्याच उतार्यामधला तुम्हाला वाक्यात उपयोग करा सांगतात, त्याच उतार्यामधलं तुम्हाला गुणविशेषण ओळखा विचारता सांगतात, त्याच उतार्यामधलं तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी विचारतात. म्हणजे व्याकरण खूप कमी विचारतात सीटेटला, उतारा आणि त्या उतार्याच्या संदर्भानं 1, 2, 3 प्रश्न व्याकरणाचे विचारतात. असं मिळून 15 प्रश्न, आणि 15 प्रश्न हे त्या भाषेचा शिक्षक कसा असावा, त्या शिक्षकाची गुणवैशिष्ट्य, अध्यापन पद्धती. म्हणजे जर तुम्ही मराठी भाषा 1 निवडली तर यामध्ये तुम्हाला 15 प्रश्न हे मराठी अध्यापन पद्धती यावर आधारित विचारणार आहे. मग आता अध्यापन पद्धती कुठून करायचं, तुमचं D.Ed B.Ed झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी जे तुम्ही मराठी अध्यापन पद्धतीचं पुस्तक वाचलं होतं तेच पुस्तकाचं वाचन करायचं आहे, त्यासाठी वेगळा प्रयत्न करण्याचं काही गरज नाही. फक्त तुम्ही पॅटर्न आणि सिलेबस काय एकदा समजून घेतला की असे कसे प्रश्न येतात तर मला वाटतं तुम्हाला एक सरळ डायरेक्शन मिळेल आणि आपण CTET crack करू शकतो. TETपेक्षा CTET परीक्षा ही इझी असते, तिची काठिण्य पातळी कमी असते. फक्त हिंदी माध्यम असल्यामुळं, इंग्रजी माध्यम असल्यामुळं महाराष्ट्रातील मुलांची घबराट होते आणि आपण तिचा बाऊ केल्यामुळं बी थोडंसं जर तुम्ही मागच्या 2-3 वर्ष प्रश्नपत्रिका जर अनालाइज केल्या तर मला वाटतं तुम्हाला एक डायरेक्शन मिळेल आणि तोच तोच टॉपिक ते रिपीट करतात. अशा पद्धतीनं जर तुम्ही अभ्यास केला तर निश्चितपणे तुम्हाला TETपेक्षा CTET किंवा CTET परीक्षा सोपी वाटणार आहे. हा जो पॅटर्न आपण भाषा 1साठी सांगितला तोच भाषा 2साठी पण आहे. म्हणजे समजा आता तुम्ही मराठी निवडली 1 आणि 2 निवडली इंग्लिश, तर 30 प्रश्न इंग्लिशचे विचारतील, त्यापैकी 15 प्रश्न उतारा आणि पोएम आणि 15 प्रश्न इंग्लिश मेथडॉलॉजी. तुम्ही हिंदी निवडली, 15 प्रश्न उतारा आणि कविता आणि 15 प्रश्न हिंदी मेथडॉलॉजी. तुम्ही कन्नड निवडली, तुम्ही भाषा कोणतीही निवडा, त्यापैकी तुम्हाला 15 प्रश्न हे उतारा आणि पोएमचे विचारतील, 15 प्रश्न हे त्या भाषेच्या संदर्भानं मेथडॉलॉजी म्हणजे ती भाषा कशी शिकावी, ती भाषा शिक्षणाच्या पद्धती कोणत्या आहेत, अध्यापनाच्या पद्धती कोणत्या आहेत, त्या भाषेचा शिक्षक कसा असावा, या संदर्भानं तुम्हाला ते प्रश्न विचारतात. आता बघूया आपण पेपर क्रमांक 2.
आता या पेपर क्रमांक 2चा जर आपण विचार केला तर 6वी ते 8वीपर्यंत टीचर होण्यासाठी पेपर क्रमांक 2 असतो. 150 प्रश्न, 2 तास 30 मिनिटे तुमच्याकडे वेळ असतो. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र कंपल्सरी सब्जेक्ट, 30 गुण 30 प्रश्न. त्यानंतर इथे बघा, इथे तुम्हाला ऑरमध्ये एक 60 प्रश्न विचारलेले असतात. साधारणपणे ज्या विद्यार्थ्यांचं BSc B.Ed असेल अशा विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञान निवडा. मग अशा विद्यार्थ्यांना सामाजिक शास्त्रे या विषयाचे 60 प्रश्न सोडवण्याची गरज नाही, त्यांनी फक्त गणिताचे आणि विज्ञानचेच 60 प्रश्न सोडवायचे असतात. समजते? आणि ज्या विद्यार्थ्या साधारणपणे BA B.Ed आहे अशा विद्यार्थ्यांनी सामाजिक शास्त्र निवडा. कारण मग आता हे सामाजिक शास्त्रामध्ये काय विचारणार? सामाजिक शास्त्रामध्ये विचारणार ते इतिहास, सामाजिक शास्त्रामध्ये विचारणार ते जॉग्राफी, सामाजिक शास्त्रामध्ये विचारणार ते सिविक्स, सामाजिक शास्त्रामध्ये विचारणार अर्थ, पॉलिटी. ठीक आहे, हे विषय मिळून जे काही आर्ट फॅकल्टीचे विषय आहेत त्यामधले जे म्हणजे 8वीपर्यंत जे काही विषय आहेत, 8वी 10वीपर्यंतचे विषय जे आहेत त्या अनुषंगानं तुम्हाला ते प्रश्न क्रिएट करतील. ठीक आहे, म्हणजे सामाजिक शास्त्राची जर निवड केली तुम्ही पेपर 2ला तर तुम्हाला मॅथ आणि सायन्सची तयारी करण्याची गरज नाही. आणि जर तुम्ही मॅथ आणि सायन्सची निवड केली तर तुम्हाला सोशल सायन्सच्या विषयाची तयारी करण्याची गरज नाही. हे 60 प्रश्न तुम्हाला ऑप्शनलमध्ये आहेत. भाषा 1 भाषा 2 अगदी पेपर 1 प्रमाणेच, म्हणजे इथं पण तसंच तुम्ही भाषा 1 निवडली समजा इंग्लिश किंवा हिंदी निवडली तर तुम्हाला 15 प्रश्न हे उतार्यावर विचारणार, 15 प्रश्न मॅथडॉलॉजीवर विचारणार. तुम्ही भाषा 2 निवडली इंग्लिश, 15 प्रश्न उतारा, 15 प्रश्न मॅथडॉलॉजी. तुम्ही इथं सुद्धा कोणतीही भाषा 20 भाषेपैकी निवडू शकता. फक्त भाषा 1 जी निवडली ती परत तुम्हाला भाषा 2 निवडता येणार नाही. हे कंपल्सरी आहे. पेपर 1ला पण तसंच आहे आणि पेपर 2लाही तसंच आहे. जर तुम्ही भाषा 1 जी काही निवडली असेल, समजा तुम्ही भाषा 1 जर मराठी निवडली तर तुम्हाला आता भाषा 2 मराठी निवडता येणार नाही, तुम्हाला दुसरी वेगळी निवडावं लागेल. तुम्हाला इंग्लिश निवडता येईल, या इथे तुम्हाला हिंदी निवडता येईल, तुम्हाला कोणती निवडता येईल. ठीक आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे प्रश्न राहतात की सर आता पुस्तकं कोणती वाचायची आहेत, तर बघा सीटेटसाठी मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तकं उपलब्ध आहेत. पहिलं तुम्ही पेपरच्या संदर्भानं विचार करा. समजा तुम्ही पेपर पहिला देताय वर्ग पहिली ते पाचवीसाठी, तर तुम्ही एकच बुक वापरू शकता.
अरिहंत पब्लिकेशनचं किंवा प्रतियोगिता दर्पणचं. ठीक आहे, अरिहंत किंवा प्रतियोगिता एकच बुक, ज्या बुकमध्ये सर्व त्यांनी अटॅच केलेलं आहे, म्हणजे सर्व विषय आणलेले आहेत. पण समजा जर तुम्हाला स्वतंत्र विषय अभ्यासायचे, जसं बाल एवं विकास, मग तुम्हाला इथं मी पब्लिकेशनचे नावं दिलेली आहेत. मराठीमध्ये तुम्ही वापरू शकता संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं, पर्यावरणीय अध्ययन अरिहंत पब्लिकेशनचं, मॅथमॅटिक्स, हिंदी भाषा, इंग्रजी भाषा या संदर्भानं तुम्हाला बुक्स दिलेले आहेत. आता मराठी भाषेचं बुक उपलब्ध नाही, ते तुम्ही स्वतः जरी केलं आणि तुम्ही जर D.Ed B.Ed जर आपले एक बुक छोटं सापडून काढलं की मराठी अध्यापन पद्धती, तरी पण तुम्हाला ते कव्हर होईल. ठीक आहे, हीच पद्धत तुम्ही सेकंड पेपरलाही वापरू शकता. स्वतंत्र विषयाच्या बुक लिस्ट दिलेली आहे. आणि जर तुम्हाला एकाच बुकमध्ये सगळं पाहिजे तर अरिहंत पब्लिकेशनचं किंवा प्रतियोगिता सिरीजचं तुम्ही बुक वापरू शकता. ठीक आहे, आता एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला जे प्रश्न विचारतात ना, ते प्रश्न काय आहेत, म्हणजे उद्देश काय आहे त्यांचा सीटेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर शैक्षणिक मानसशास्त्र, शिक्षकांची गुणवैशिष्ट्य, विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित त्यांनी प्रश्न कॉन्सन्ट्रेट केलेले असतात. ठीक आहे, तुम्ही आमच्यासोबत सोशल मीडियासोबत कनेक्ट होऊ शकता. आमचं YouTube channel, Telegram channel, WhatsApp channel, Facebook page आणि इन्स्टालासुद्धा पेज आहे. या सर्व सोशल मीडियाच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही तिथं जाऊन याला जॉईन होऊ शकता. त्याचबरोबर आमचं जे चॅनल आहे टेलिग्राम चॅनल, या टेलिग्राम चॅनल आम्ही TET, CTET, त्याचबरोबर TAIT च्या संदर्भानं ओल्ड क्वेश्चन पेपरवर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही ॲनालाइज करणारे व्हिडिओ बघू शकता. सीटेटच्या संदर्भानं जर बोलायचं झालं तर 2022मध्ये झालेले मॅथचे व्हिडिओ आहेत उपलब्ध, 2023मध्ये झालेले मॅथचे आहेत, मराठी भाषेचे आहेत, व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत, ते तुम्ही बघून घेऊ शकता. त्याचबरोबर हे जे टेलिग्राम चॅनल आहे महा टेट एक्झाम, हे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, जे तुम्हाला येणाऱ्या काळासाठी उपयुक्त ठरणार आहे. आता बोलण्याच्या ओघामध्ये अजून एक प्रश्न जो आपला राहिला होता की पासिंग क्रायटेरिया काय आहे. ठीक आहे, पासिंग क्रायटेरिया काय आहे तर एकदम इझी समजून घ्यायचं आहे बघा. जर स्टुडंट हा ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर ओपन कॅटेगरीमधील स्टुडंटसाठी त्या 150 प्रश्नांपैकी किंवा गुणांपैकी ओपनच्या स्टुडंटला 90 गुण घ्यावे लागतील. अर्थात पर्सेंटेजमध्ये जर बोलायचं झालं तर 60% मार्क्स घ्यावे लागतील 150 पैकी. आणि तो जर रिझर्व कॅटेगरीचा स्टुडंट असेल तर त्याला 82 म्हणजे 82 मार्क्स घ्यावे लागतील, म्हणजे 55% मार्क्स घ्यावे लागतील. 82 मार्क्स म्हणजे 82 प्रश्न त्याचे बरोबर येणं अपेक्षित आहे आणि ओपन कॅटेगरी स्टुडंटचे 90 प्रश्न बरोबर येणं अपेक्षित आहे. तुम्ही जर विषय वाईज ॲनालाइज केलं, मला कोणते जास्त विषय येतात, एकदम परफेक्ट पॅटर्न जर गेले, तुम्ही लँग्वेजचा जरी व्यवस्थित अभ्यास केला तरीही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण मार्क इन्क्रीज करू शकतो आणि CTET परीक्षा पास होऊ शकतो. मला वाटतं आपण जवळपास सर्वच जे काही आपण समस्या घेतल्या होत्या सुरुवातीला या समस्येवर चर्चा केलेली आहे. त्यामुळं निश्चितच तुमच्या सर्व शंकाचं निरसन झालेलं असेल. ज्या काही तुमच्या मित्राला अडीअडचणी आहेत CTET परीक्षेच्या संदर्भानं आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्हीसुद्धा आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.